हजार चोवीसमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये एकूण चार मतदारसंघ आहेत. दोन फेजेसमध्ये या चार मतदारसंघामध्ये निवडणूक होतीये.
अय, शबनम न्यूज जरा दमका.
पस्तीस बारामती हा लोकसभा जो मतदारसंघ आहे, त्याची अनाऊन्समेंट आणि इश्यू ऑफ प्रेस नोट जे इलेक्शन कमिशन ती सोळा मार्चला होईल, शनिवारी. गॅझेट नोटिफिकेशन बारा एप्रिल दोन हजार चोवीसला होईल. Last date of making nominations एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. स्क्रुटिनी ऑफ नॉमिनेशन्स वीस एप्रिल दोन हजार चोवीस. लास्ट डेट ऑफ विड्रॉवल बावीस एप्रिल दोन हजार चोवीस. डेट ऑफ पोल सात मे दोन हजार चोवीस. डेट ऑफ काउंटिंग चार जून दोन हजार चोवीस. हा झाला बारामतीच्या बाबतीमध्ये. उर्वरित जे तीन मतदारसंघ आहेत आपल्याकडं, तेहतीस मावळ, चौतीस पुणे आणि छत्तीस शिरूर, याचं मी तुम्हाला टाइम टेबल वाचतो वाचून दाखवतो. अनाऊन्समेंट सोळा मार्च दोन हजार चोवीस जी कालच झाली. Date of issue of gazette notification election कमिशनकडून अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. लास्ट डेट ऑफ नॉमिनेशन पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. स्क्रुटिनी होईल सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस. विड्रॉवलची लास्ट डेट आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस. निवडणूक मतदानाची जी तारीख आहे ती तेरा मे दोन हजार चोवीस आणि मतमोजणी प्रक्रिया चार हजार दोन हजार चोवीस या दिवशी.
यावेळेस तुम्ही काउंटिंग वेगळ्या ठिकाणी ठेवलं ते एक सांगा.
आत्ताची जी काउंटिंग मगाशी मी जे प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीर केलं, काउंटिंगची ठिकाणं ही तीन असणार आहेत. बारामती आणि पुणे या लोकसभा मतदारसंघाचं काउंटिंग हे F C I godown Koregaon park या ठिकाणी होईल. मावळचं जे काउंटिंग आहे ते बालेवाडी स्टेडियममध्ये होईल आणि शिरूरचं जे काउंटिंग आहे ते महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचं रांजणगाव येथील एम I D सीमध्ये जे आमचं गोडाऊन आहे त्या ठिकाणी ते काउंटिंग पूर्ण होईल.
हे फॉर्म.